आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
परभणी येथे नुकत्याच झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना व त्या दरम्यान पोलिसांकडून झालेल्या अमानुष अत्याचार घटनेप्रकरणी तसेच संसद भवनामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयी जी असंवैधानिक टिप्पणी केली, या गोष्टीचा निषेध करण्यासाठी चांदवड तालुक्यातील आंबेडकर अनुयायी निषेध व्यक्त करण्यासाठी आज शहरातून निषेध मोर्चाचे आयोजन करून व चांदवड मनमाड रोडवरील विश्रामगृहासमोर रस्ता रोको आंदोलन करून त्याच ठिकाणी निषेध म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पुतळ्यास जोडो मारो आंदोलन करून त्या पुतळ्याचे दहन केले. सदर आंदोलन पूर्ण करून सर्वच कार्यकर्ते पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले असता या ठिकाणी चांदवड उपविभागीय कार्यालयाच्या वतीने नायब तहसीलदार खेडकर व चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आले. या ठिकाणी ज्येष्ठ नेते मनोहर बनकर व मायाताई निर्भवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पांडुरंग भडांगे यांनी सर्व उपस्थितांना जे निवेदन मुख्यमंत्री व राज्यपाल यांना पाठवायचे आहे त्याचे वाचन केले. सदर मागण्यांचा विचार करून न्याय देण्यात यावा ही आग्रहपूर्वक विनंती यावेळी मोर्चाच्या वतीने करण्यात आली. सदरच्या निवेदनात देताना मनोहर बनकर, मंगेश केदारे, पांडुरंग भडांगे, मायाताई निर्भवणे, राजाभाऊ आहिरे, योगेश जगताप, ताराचंद आहिरे, अंबादास वानखेडे, उत्तम वानखेडे, श्याम भडांगे, विकास जाधव, संजय निर्भवणे, आनंद बनकर, नितीन जाधव, राजेंद्र आव्हाड, मिलिंद खरे, अरुण बनकर, निवृत्ती बनकर, संजय बनकर, प्रमोद जाधव, वसंत जाधव यांच्यासह चांदवड तालुक्यातील व शहरातील संविधान प्रेमी आणि बौद्ध बांधव व महिला भगिनी उपस्थित होते. मोर्चा कायदा व सुव्यवस्था राखत शांततेत पार पाडण्यासाठी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व एपीआय सिद्धेश्वर आखेगावकर तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी विशेष लक्ष ठेवले होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे, चांदवड.
हे लोकशाही राज्य आहे आणि या लोकशाही राज्यामध्ये ज्या महापुरुषाने या भारताला आदर्श अशी संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाची प्रतिकृती अम, परभणी येथील ज्या नराधमाने त्याची विटंबना केलेली आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. हा मोर्चाचा उद्देश असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, विटंबनाबाबत जे कृत्य केलेलं आहे, त्या जो नराधम आहे त्याच्या पाठीशी कोणती शक्ती आहे ती शोधल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशी आमची विनंती आहे. आणि त्याच्या पाठीमागे असणारी जी शक्ती आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, तरच हा समाज थांबणार आहे, अशी मी सर्वांच्या वतीने विनंती.